नमस्कार, स्वागत आहे आपलं News 23 Express या न्यूज चॅनलमध्ये. आपण आहोत बीड शहरातील बाजारतळ, म्हणजे ज्या ठिकाणी बीड शहराचा आठवडी बाजार भरतो त्याच बाजारतळावरती आपण आज आहोत. आणि आज आहे 13 तारीख, उद्या 14 एप्रिल आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस किंवा जन्मसोहळा संपूर्ण भारतात नाही तर जगभरामध्ये साजरा होत असतो आणि तोच सोहळा बीड शहरामध्ये देखील अतिशय हर्षोल्लासामध्ये साजरा केला जात असतो. 13 तारखेला म्हणजे 14 एप्रिलच्या पूर्वसंध्येला गेली अनेक दशकांपासून याच बाजारतळावरती संगीत रजनी नावाचा एक खूप मोठा कार्यक्रम, म्हणजे पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गीताचे मोठे मोठे सामने या ठिकाणी सादर व्हायचे, परंतु आधुनिक काळामध्ये सामने ही प्रथा बंद पडलेली आहे आणि सामन्यांची जागा आता संगीत रजनी या भव्य दिव्य अशा आधुनिक कार्यक्रमाने घेतलेली आहे. आपण बघू शकतो की या बाजारतळामध्ये स्वच्छता केलेली आहे. बीड बीड नगरपालिका असेल किंवा बीड प्रशासन असेल, खूप मोठं असं भव्य दिव्य असं हे ग्राउंड आहे. या ठिकाणी महिलांना बसण्यासाठी वेगळी व्यवस्था आहे, पुरुषांसाठी एक वेगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता जरी हे मैदान आपल्याला मोकळं दिसत असलं तरी काही तासामध्ये, म्हणजे अवघ्या काही 2-3 तासामध्ये हे पूर्ण मैदान तुम्हाला गच्च भरलेलं दिसेल. कारण बीड जिल्ह्यातून जे भीम अनुयायी आहेत ते विशेष करून 13 तारखेलाच बीडमध्ये दाखल होत असतात. कारण बीडमध्ये 13 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित किंवा त्यांचा महिमा गाणारी अनेक भीमगीते याच बाजारतळावरती सादर केली जातात आणि तोच कार्यक्रम आज या ठिकाणी सादर होणार आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाचं विशेषण असं आहे की या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे प्रख्यात गायक साजन बेंद्रे यांच्या भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी काही तासामध्ये सुरू होणार आहे. आपण बघू शकतोय की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये किंवा जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब यांचा महिमा आहेच, परंतु त्यांच्या विचारांसाठी भीम अनुयायी प्रत्येक वर्षी त्यांची जयंती अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरी करत असतात. तसे बीडमध्ये सुद्धा ही जयंती प्रत्येक वर्षी सादर होत असते. आजच्या 13 तारखेचा कार्यक्रम हा विशेष आहे, कारण 13 तारखेपासूनच भीम अनुयायी संपूर्ण जिल्ह्यातून बीडमध्ये दाखल होत आहेत आणि एकजुटीनं बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आपल्याला दिसत असतात. जयंतीनिमित्तच्या अजून पुढच्या अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू. News 23 Expressसाठी मी महादेव सवाई. धन्यवाद.